नमस्कार, मी अंजली ब्लाऊज क्लासमध्ये सर्व मैत्रिणींचे स्वागत करते. बऱ्याच मैत्रिणींनी कमेंट केलेल्या आहेत, काही म्हणलं बरेच दिवस झालं मी व्हिडिओ बनवलेला नाही आहे, तर आता आपण सुरुवात करूया. एक एक महिलांचे जे कमेंट आहेत, त्यांचे काही प्रश्न आहेत किंवा काही शिलाईचे नवनवीन व्हिडिओ तयार केलेले आहेत, तर म्हणलं आता आपण अपलोड केले पाहिजे. मग बरेच दिवस झालं आपण व्हिडिओ बनवलेच नाही आहेत, त्याला कारण पण आहे, तसं आपण बघू कधीतरी त्या विषयावरती बोलू. तर मी आज तुम्हाला आपल्या मैत्रिणींनी मला विचारलेलं आहे की ताई, आम्ही ब्लाऊज शिवतो, शिवल्यानंतर आमचा ब्लाऊज कमी पडतो, एकतर मागील कमी पडतो किंवा पुढील कमी पडतो, तर कमी जास्त का होतो? तर तुम्ही जर बरेच माझे पेपर कटिंग जर पाहिले असतील, ज्यांनी कोणी मागील पेपर कटिंग पाहिली नाही तर त्यांनी ते पेपर कटिंग बघून घ्या. तर मागील उंची कशी घ्यायची, पुढील उंची कशी घेतली पाहिजे आणि आपल्या पूर्ण उंचीमध्ये किती मिसळले पाहिजे याचीसुद्धा मी सविस्तर माहिती सांगितलेली आहे. तरी पण काही महिलांना ते घेऊनसुद्धा, त्या पद्धतीने घेऊनसुद्धा त्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला कमी जास्त का होतो. तर मग तुम्ही आता पहिले प्रश्न सांगते तुम्हाला. तर मी पहिले तुम्हाला कशी मापं घ्यायला सांगितलेलं आहे. ज्या वेळेस आपण मागील उंची घेतो, मागील उंचीमध्ये आपण फक्त अर्धा इंच जास्त घेतो, मागील उंचीमध्ये फक्त अर्धा इंच जास्त घेतो आणि पुढील उंचीमध्ये 1 इंच घेतो. तर हे सुद्धा तुम्हाला सांगते, मागील उंची जर आपली 12 असेल किंवा 12.5 असेल, तर आता मागील उंचीमध्ये आपली जर 12.5 उंची आहे ब्लाऊजची, तयार ब्लाऊजची उंची 12.5 आहे, तर त्याच्यामध्ये आपण अर्धा इंच जास्त घेतो. तर आपण मग आता अर्धा इंच जास्त घेतल्यानंतर इथं किती येणार, मागील उंचीची पेपरवरती टाकताना 13 येणार आहे आणि पुढील उंची टाकताना आपल्याला 13.5 येणार आहे, तर अर्धा इंच जास्त येते. तर मग हे आपण जे एक्स्ट्रा अर्धा इंच मागील उंचीमध्ये आणि पुढील उंचीमध्ये 1 इंच घेतो, तर ते कशासाठी घेतो ते आधी आपण माहिती केलं पाहिजे. तर हे तुम्हाला सांगते, मागील उंचीमध्ये जे आपण अर्धा इंच घेतो तर या शोल्डरला अर्धा इंच, पाव इंच आपली शिलाई मार्जिन जाते आणि खालच्या साईडला पाव इंच जाते. मग आपला तयार ब्लाऊज झाला, मागील भाग तयार झाला, तर आपल्याला जे 12.5 पाहिजे असती पूर्ण उंची, तर ती 12.5 आपल्याला मिळून जाते, बरोबर आहे. तर मग हे अर्धा इंच, मग आता तुम्ही म्हणसाल इथं घेतलं, आता हा प्रश्न तुमचा मी सांगितल्याप्रमाणे झाला. आता पुढील उंचीमध्ये आपण 1 इंच घेतो, मग हे 1 इंच आपण जास्त घेतो, तर जास्त मग 1 इंच आपले कुठे जाते, वरच्या साईडला शोल्डरला जोडताना पाव इंच जाते, खालच्या साईडला आपल्या ही क्रॉसपट्टी जोडताना पाव इंच जाते, बरोबर आहे. मग इथं अर्धा इंच झाले. आणि ही जी क्रॉस वरची क्रॉस पट्टी या ठिकाणी पाव इंच जाते आणि हा कटोरी भाग आणि आपला कटोरीच्या साईडचा भाग इथं पाव इंच जाते. म्हणजे या ठिकाणी आपले अर्धा इंच जाते आणि वरती पाव आणि खालती पाव असे मिळून अर्धा इंच जाते. म्हणजे आपण पुढील उंचीमध्ये जे 1 इंच घेतो तर ते 1 इंच इथं कव्हर होते आणि आपल्याला पुढे ब्लाऊजची उंची जी 12.5 पाहिजेल असते तर ती 12.5 आपल्याला मिळून जाते. आलं लक्षात? आता काही महिलांचं म्हणणं आहे तर आताही तुम्ही सांगितल्याप्रमाणे आम्ही उंची बरोबर टाकली तरी आमचा ब्लाऊज पूर्णपणे म्हणजे पुढचा तर कमी होतो नाही तर मागचा तर कमी होतो. तर आता हा प्रश्न आला शिवतानाचा. मग शिवताना तुमची काय गडबड होत असेल, मी जे तुम्हाला सांगितलेलं आहे पाव इंच वरती आणि पाव इंच, पण मी कपडे ब्लाऊज शिवते त्यावेळेस मी कपडा पाव इंच पकडते. जर तुम्हाला पाव इंचापेक्षा जास्त कपडा पकडायची सवय असेल, मग कोण अर्धा इंच पकडतं, तर अशा वेळेस तुम्हाला कपडा जर जास्त पकडायची सवय असेल तर तुम्ही ह्या मागील उंचीमध्ये 1 इंच घेत जावा. जिथं अर्धा इंच घ्यायला सांगितलं तिथं 1 इंच घ्या. इथे तुम्हाला परत तुम्हाला 2 इंच जास्त घ्यावे लागतील जर तुम्हाला कपडा जास्त पकडायची सवय असेल तर. आणि नवीन शिकत असाल तर तुम्हाला कपडा शिवताना कमी जास्त होतं तर त्यावेळेस थोडासा कपडा जास्त ठेवायचा. तर हा बदल करावा लागणार आहे तुम्हाला. सराव तुमचा भरपूर होईपर्यंत, बरेच ब्लाऊज शिवेपर्यंत 25-30 ब्लाऊज जेव्हा तुम्ही शिवाल तेव्हा तुमच्या लक्षात येईल की आपला ब्लाऊज आपल्याला किती कपडा पकडला पाहिजे, किती फिनिशिंगला घेतला पाहिजे. तर अशा पद्धतीने तुम्ही जर शिवला तर थोडासा तुम्ही कपडा जास्त ठेवा कटिंग करताना. जर पण तुम्हाला पाव इंच पकडायची सवय असेल तर मग तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे मागील उंचीमध्ये अर्धा इंच आणि पुढील उंचीमध्ये 1 इंच असे घ्यावे लागतील. आलं लक्षात? तर म्हणजे आपल्याला ज्या मैत्रिणींना हे जर प्रश्न पडलेला होता तर त्यांच्या प्रश्नाचं उत्तर मी दिलेलं आहे. आता काहींचं म्हणणं आहे हे खांदा पडतो, खांदा पडतो तर मग तुमची फिटिंग, खांदा तुम्ही पेपर कटिंग व्यवस्थित केली, ब्लाऊज छान शिवला, व्यवस्थित फिनिशिंग आहे ब्लाऊजला, तरी पण तुमचा खांदा पडतो. तर मग का पडतो? तर तुमची फिटिंग चुकली. बरं, ती कुठे चुकली? दंडघेर एखाद्या वेळेस लूज असला, आता ह्या ठिकाणी मी खास तुम्हाला दाखवण्यासाठी थोडासा लूज ब्लाऊज घातलेला आहे. तर या ठिकाणी बघा, हा दंडघेर लूज असेल तरी चालतो. आता मी हा ब्लाऊज शिवलेला आहे, बरोबर शोल्डर घेतलेली आहे, सगळं आहे, थोडासा लूज पण आहे. तर मग ह्या असा लूज असेल, खांदा लूज चालतो, पण मोंढ्यामध्ये लूज ब्लाऊज चालत नाही, कमरेमध्ये लूज चालत नाही. जर कमरेमध्ये जर तुमचा ब्लाऊज लूज असेल तर पुढच्या साईडला ओघाळतो. जसा मी आत्ता घातलेला आहे तो पुढच्या साईडला ओघाळलेला आहे. त्याचं कारण सांगते, कमरेमध्ये लूज आहे आणि मी खास तुम्हाला दाखवण्यासाठी एक हुक लूज म्हणजे असं हे लूज ठेवलेलं आहे, कारण की हे तुम्हाला दाखवायचं होतं.
तर त्यामुळे तर जर तुमचा कमरेमध्ये ब्लाऊज लूज असेल, मोंढ्यामध्ये लूज असेल तर असा ओघळला जातो आणि त्याचबरोबर शोल्डरसुद्धा उतरते. मग तुम्ही हालचाल करत असाल किंवा साडीचा जरा पदर खेचला गेला तर ही शोल्डर तुमची अशी खांद्याकडे इकडे हात ओघळणार आहे. तर हे लक्षात घ्या. तर मग फिटिंग बरोबर करा. फिटिंग फार महत्त्वाची आहे. अंगावरून तुम्ही फिटिंगचं माप घ्या. जर तुमच्याकडे ब्लाऊज शिवायला आला आणि त्यांनी तुम्हाला तयार ब्लाऊज त्यांच्याजवळचा मापाचा ब्लाऊज दिला, पण तो ब्लाऊज त्यांचा जुना असेल आणि सध्याचं माप वेगळं असेल, जर तुमच्याकडे अशी कोणती महिला आली की ब्लाऊज टाकायला, तर तिचं जुनं जरी तिने ब्लाऊज आपल्याला दिला मापाला तर तिच्या अंगावरचं माप घेतल्याशिवाय त्यांचा ब्लाऊज शिवायला घेऊ नका. त्यांचं माप अंगावरचं कुठलं घ्यायचं, त्यांची कमर घेर घ्यायचा, हा मोंढा घेर पूर्ण घ्यायचा, ब्लाऊजची उंची किती आहे तिथून हा दंड घेर घ्यायचा आणि तर त्यानंतरच तुम्हाला जुन्या ब्लाऊजची मापं घेऊन फिटिंग आपले त्या ब्लाऊजची पण फिटिंग पाहायची आणि आत्ता आपण घेतलेली सुद्धा फिटिंग पाहायची आणि त्यानुसार ब्लाऊजची फिटिंग करायची. तर अशा पद्धतीने केल्यामुळे काय होतं, तुमचा ब्लाऊज व्यवस्थित बसतो, फिटिंगला बसतो, असा ओघळणार नाही, चुन्या येणार नाही. तर आता हा ब्लाऊज तुम्हाला सांगते जास्त नाही आहे, फक्त अर्धा इंच ते पाव इंचाच्या अंतराने लूज आहे, फक्त तेवढ्याच अंतराने लूज आहे. फक्त तुम्हाला सांगते तरी पण हा ब्लाऊजचा शेप असा दिसतो. त्यानंतर कधी जर मी ही साडी घालून जर तुम्हाला मी व्हिडिओ बनवला तर तुम्हाला तर नंतर लक्षात येईल हा ब्लाऊज परफेक्ट कसा बसतो. बरोबर ही शोल्डर आहे, ही अशी पुढं उतरलेली नसेल, इथं असेल. आणि तरी पण तुम्हाला सांगते एवढा ब्लाऊज लूज असताना सुद्धा मागच्या साईडला माझा हा मोंढ्याचा आकार बरोबर बसलेला आहे किंवा गळ्याचा आकारसुद्धा व्यवस्थित आहे, कुठेही चुन्या नाही आहेत. म्हणजे हा परफेक्ट ब्लाऊज आहे. फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी मी थोडासा लूज ठेवला, कारण की आपल्या बऱ्याच मैत्रिणींच्या कमेंट होत्या की ताई आम्हाला अशा अशा अडचणी येतात. तर अशा पद्धतीने जर तुमचा ब्लाऊज झाला तर तुम्ही थोडासा पाव इंच आणि मोंढ्यामध्ये किंवा दंडघेराला लूज चालेल, दंडघेराला लूज असेल तरी ब्लाऊज खूप छान दिसतो, पण एवढा लूज असूनसुद्धा असं काही तुम्हाला चुन्या दिसणार नाहीत किंवा काही नाही आहे. म्हणजे तुमच्या लक्षात येईल की तुम्ही ब्लाऊज खूप छान शिवतात, फक्त तुमची फिटिंगमध्ये गडबड होते. फिटिंगवरती सध्या एक आणखी तुमच्या लवकरच तुम्हाला पाहायला एक व्हिडिओ मिळेल की फिटिंग करताना कोणती काळजी घेतली पाहिजे, काय काय कशी फिटिंग, त्याच्यावरती मी बरेच व्हिडिओ बनवलेले आहेत. तर कुणी पाहिले नसतील तर मी आत्ता नवीन एक लवकरच तुम्हाला पाहण्यासाठी मिळेल.
त्यानंतर ब्लाऊजची मागील गळा उंची कशी मोजायची, मागील गळा उंची ब्लाऊजची कशी मोजायची तुम्हाला सांगते. जर तुम्ही जुना ब्लाऊजचं माप घेत असाल तर या ठिकाणावरून अशी मोजायची, किंवा तुम्हाला सांगते या ठिकाणावरून तिरकससुद्धा मोजली जाते. आणि अंगावरून सरळ मोजा किंवा तिरकस मोजा. जर सरळ मोजली, जर तुमची 10 इंच आली आणि तिरकस मोजली तर 10.5 इंच येते. तर त्यानुसार पेपरवरती टाकताना तुम्हाला सवय कशी आहे, नेहमी तुम्ही शिकताना कसे शिकलेले आहे, सरळ गळा उंची घ्यायची सवय आहे का तिरकस घ्यायची सवय आहे. सरळ जर तुम्ही गळा उंची घेतली तर तुमची 10 येत असेल आणि तिरकस घेतल्यानंतर 10.5 इंच येते, तर म्हणजे त्या ब्लाऊजची गळा उंची 10 इंच आहे हे लक्षात घ्या. म्हणजे पेपर कटिंग करताना तुम्हाला गळा उंची किती घ्यावी लागेल, 10 घ्यावी लागेल. तर अशी आहे. आणि म्हणजे तुम्हाला सांगते कधी कधी अशी आता इथं ठेवलेला असतो असा तिरकस गळा उंची घेतली किंवा मागील घेतली तर तुम्ही फक्त आणखीन तुम्हाला हे पण मी सांगते, आपण मागील गळा उंचीनुसार शोल्डर गळा रुंदी घेतो, बरोबर आहे. मागील गळा उंचीनुसार शोल्डर गळा रुंदी घेतो, म्हणजे तुम्ही अशी गळा उंची घेऊन किंवा मागची घेऊन जर जे ज्यांना सराव आहे फक्त ते नावाला नॉर्मली तुम्हाला सांगते, तुम्हाला गळा किती हवा आहे, इथून एवढा हवा आहे का मागच्या साईडचा विचारला जातो, पण त्यांना माहिती आहे की गळा उंचीनुसार त्यांना किती उंचीचा गळा हवा आहे, त्यानुसार ते ब्लाऊज पेपर कटिंग करताना किंवा डायरेक्ट कपड्यावरती मापा टाकताना ते काय करत असतात, गळा उंचीनुसार शोल्डर घेतली जाते, गळा रुंदी घेतली जाते, मोंढा उंची घेतली जाते. तर हे सगळं अशी एवढीच काळजी घ्यावी लागते. त्यावेळेस आपला ब्लाऊज परफेक्ट बसतो, फिटिंगला बरोबर बसतो, कुठलीही अडचण येत नाही. गळा उंची कितीही असू द्या तरीही तुमचा ब्लाऊज परफेक्ट बसतो, हे लक्षात घ्या. मग आत्ता तुम्हाला सांगते गळा उंची 6साठी किती शोल्डर असली पाहिजे, 7साठी किती शोल्डर असली पाहिजे, याचेसुद्धा मी बरेच व्हिडिओ बनवलेले आहेत, ज्यांनी कोणी पाहिले नसतील तर ते बघून घ्या. म्हणजे तुम्हाला तुमचा ब्लाऊज परफेक्ट येईल, परफेक्ट बसेल, स्वतःचा बसेल, दुसऱ्यांचा पण शिवायला तुम्हाला सोपं जाईल. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा. तुम्हाला अशाच पद्धतीने नवनवीन माहितीसाठी तुम्हाला जर कुठली अडचण आली असेल तर तुम्ही मला कमेंट करून नक्की विचारू शकतात. नवीन कोणी असेल, जर आत्तापर्यंत तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. त्यामुळे काय होईल, आपल्याकडे मी जे नवनवीन व्हिडिओ तयार करेन ते तुमच्यापर्यंत लवकर पोचतील. तर पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्व मैत्रिणींचे धन्यवाद.